श्री स्वामी समर्थ. सर्व बंधू आणि भगिनींचे आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज पौर्णिमा, तर सकाळी सकाळी छान अशा पाण्यामध्ये मी लादी साफ करण्यासाठी, फरशी पुसण्यासाठी थोडीशी चिमूटभर हळद टाकली आणि त्याने मी लादी आज साफ केलेली आहे. तर उंबरठा पूजन करताना त्यासाठी कोणकोणतं साहित्य लागतं, तर त्यासाठी मी इथे हळद घेतलेली आहे आणि तुमच्या घरात जर गंगाजल असेल किंवा साधं पाणी असलं तरीही चालतं आणि त्यामध्ये थोडंसं गोमूत्र टाकून ते एकत्र एकजीव करून घ्यायचं आणि त्याचं आपल्याला लेपन करायचं आहे. अलीकडच्या काळात आपण पाहिले असेल की आधुनिक घरांना उंबरठा नसतो, परंतु उंबरठा ही केवळ एक सीमारेषा नाही तर दाराची चौकट पूर्ण करणारी बाब आहे. म्हणून पूर्वापार हिंदू संस्कृतीनुसार घरांना उंबरठा असे. वास्तुशास्त्रात याला अतिशय महत्त्व आहे. घरात श्री लक्ष्मी नांदावी, ती बाहेर जाऊ नये, तिला घरात थांबून ठेवावं म्हणून उंबरठा बांधला जातो. तिन्ही सांजेला लक्ष्मी घरी येते, तिचे उंबरठ्यावर स्वागत करून तिला घरात ये म्हणून प्रार्थना केली जाते. उंबरठ्याला एवढे महत्त्व की पूर्वी घराघरात रोज सकाळी त्याची पूजा होत असे. अंगणाबरोबर उंबरठ्याशी रांगोळीची बोटेही काढ दोन तीन बोटे काढली जात असे. तिन्ही सांजेला उंबरठ्यापाशी दिवा लावला जात असे. नव्या नवरीच्या पायगुणाने घरात धनधान्य समृद्धी घेऊन यावी म्हणून आजही गृहप्रवेश करताना तिला उंबरठ्यावर माप ओलांडून आत घेतले जाते. अतिथी असो किंवा अन्य कोणतीही व्यक्ती घरात थेट प्रवेश करू नये म्हणून त्याला उंबरा ही सीमारेषा आखून दिलेली असते. घरातल्या व्यक्तीची अनुमती असेल तरच ती व्यक्ती घराला उंबरठा ओलांडून आत येऊ शकते. त्याचप्रमाणे घरातील सदस्यांना वेळेचे, संस्काराचे, कुळाचे कायम स्मरण राहावे, त्यांच्याकडून चुकीचे पावले उचलले जाऊ नये म्हणून पूर्वी सातच्या आत घरात ही शिस्त लावलेली असे. सात नंतर घरातील कोणतेही सदस्य कामाशिवाय घराचा उंबरठा ओलांडत नसे. आज काळ बदलला आहे. आत्ताच्या वास्तव्य जीवनशैलीमुळे सातच्या आत घरात हा नियम लागू करणे शक्य नाही. तरी देखील घराचा उंबरठा आजही घराची शिस्त, संस्कार याची आठवण करून देते. बाहेरची कितीही नकारात्मक शक्ती असेल तरी ती घरात प्रवेश करू शकत नाही, कारण घराचा उंबरठा वाईट लहरी, वाईट शक्ती, वाईट विचार घराबाहेर थोपून ठेवतो अशी पूर्वापार श्रद्धा आणि लोकांना आलेले अनुभव आहे. उंबरठ्याच्या खाली चांदीची चपटी तार ठेवली तर वास्तूत सुख समृद्धी नांदते.
उंबरठ्याला हळदीचं लेपन केल्यानंतर दोन्ही बाजूला स्वस्तिक बनवा आणि हळद कुंकू घाला आणि त्याची दिव्याने आरती करा. उंबरठ्यावर कधीही पाय ठेवून उभे राहू नका. तसेच घाणेरडे पाय किंवा चप्पल त्यावर घासून स्वच्छ करू नये. स्वागत उंबरठ्याच्या आतून आणि निरोप उंबरठ्याच्या बाहेरून दिला जातो. त्यामुळे कधीही उंबरठ्यावर उभे राहून अतिथीचे, पाहुण्यांचे स्वागत कधीही करू नये. सत्यनारायण पूजा ही दर पौर्णिमेला प्रदोषकाळी सूर्यास्ताच्या आधी व सूर्यास्तानंतर चोवीस मिनिटं करायची असते. ऐश्वर, धन, संपत्ती यांचे मालक भगवान विष्णू व माता लक्ष्मीदेवी यांच्या कृपाप्रसादासाठी घरच्या घरी सत्यनारायण पूजा केली जाते. तर सत्यनारायण पूजा तुम्ही कधीही करू शकता. पौर्णिमेला, रविवारी किंवा तुम्ही मकर संक्रांतीच्या दिवशीही सत्यनारायण पूजा करू शकता. तर या दिवशी आपल्याला सत्यनारायण पूजा करायची असेल तर त्याला साहित्य काय पाहिजे, तर आपल्या घरातील जे काही साहित्य असेल एकदम थोड्या वस्तूमध्ये आपल्या घरच्या घरी सत्यनारायण पूजा ही होते. येथे मी एक चौरंग घेतलेला आहे. चौरंगावरती एक लाल वस्त्र घेतले किंवा तुम्ही पांढरे घेतले तरीही चालेल. इथे मी थोडेसे गहू घेतलेले आहे आणि त्याच्यावरती कलश घेतलेला आहे. पाण्याने भरलेला आहे तो कलश आणि त्या कलशामध्ये मी पाच वस्तू टाकलेल्या आहेत. तर मग त्यात तुम्ही हळद, कुंकू, अक्षदा, गंगाजल, सुपारी, नाणं अशा कोणत्याही पाच वस्तू त्यामध्ये टाकून तुम्ही वरती विड्याची पाने पाच ठेवायची. विड्याची पाने नसेल तर तुम्ही आंब्याचीही पाने ठेवू शकता. तसेच त्याच्यावरती एक तांदळाने भरलेली एक डिश ठेवायची आणि त्याच्यावरती आपल्याला बाळकृष्णाची मूर्ती ठेवायची आहे. तीन सुपाऱ्या विड्याच्या पानावर आपल्याला ठेवायच्या आहे. तर विड्याचे पानं हे प्रत्येक जोड पान म्हणजे दोन पानं एकत्र करून म्हणजे असे साधारण आपल्याला सहा पानं लागतील. तर सहा पानं प्रत्येक दोन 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 पानाचा एक गठ्ठा असं करून तीन सुपाऱ्या आपल्याला त्या पानांवरती ठेवायच्या आहेत. तर पहिली सुपारी ही गणपतीची सुपारी, दुसरी असते ती कुलदेवीची आणि तिसरी असते ती वरुणाची. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या देवांची सुपाऱ्यांची पंचोपचार पूजा करून घ्यायची. दह्या दुधाने त्यांचा अभिषेक करून घ्यायचा आहे आणि नंतरच आपण ही पूजा करून छान व्यवस्थित पूजा करून घ्यायची आहे. तर या दिवशी आपल्याला रव्याचा प्रसाद नैवेद्य म्हणून करून घ्यायचा आहे. धूप दीप दाखवून सत्यनारायणाची पोथी वाचायची. पोथी वाचून झाल्यानंतर अन्नाचा जो काही नैवेद्य असेल तो नैवेद्य दाखवायचा आहे. आरती करून प्रसाद वाटावा. हा प्रसाद शक्यतो घरातील व्यक्तींनीच खायचा आहे. या दिवशी बाहेरचा जो जो कोणी नातेवाईक येऊ किंवा पाहुणे किंवा शेजारी असेल तर त्या नातेवाईकांनासुद्धा, शेजारच्यांनासुद्धाही हा प्रसाद द्यायचा नाही. यानंतर पूजेतील उरलेले गहू, तांदूळ जे काही उरतील ते त्या धान्यामध्ये टाकावे. यामुळे धान्याचे जे काही दोष असेल ते दोष नाहीसे होऊन ते पवित्र होतात. कारण जेव्हा धान्य दुकानातून आपण विकत आणतो त्यावेळेस अनेकांचे हात त्या धान्याला लागलेले असतात. त्याचे दोष नाहीसे होण्यासाठी, ते पवित्र होण्यासाठी दर पौर्णिमेला किंवा संक्रांतीला सत्यनारायण पूजा केली तर आपल्या घरात नक्की धनधान्याने भरून घर हे सुख समृद्धी लाभेल. जर आर्थिक अडचणी येत असेल किंवा अन्न खाऊन तृप्ती न होणे, महिनाभर पुरणारे धान्य महिनाभर न पुरता ते लगेच संपणे, घरात पैसा नको असलेल्या ठिकाणी खर्च करावा लागतो किंवा पैसा घरात आला म्हणजे त्याला वाटा फुटून अनाठायी पैसा खर्च होतो, या सर्व गोष्टीसाठी एकच उपाय म्हणजे पौर्णिमा. पौर्णिमेला किंवा तुम्ही इतर वेळेस केव्हाही सत्यनारायण पूजा तुम्ही घरच्या घरी केला तर याचं नक्कीच तुम्हाला फळ मिळेल. असं जर तुम्ही बारा पौर्णिमेला घरच्या घरी जर सत्यनारायण पूजा केली तर बरेचसे चांगले अनुभव येतात. आपण जी सत्यनारायण पूजा करतो ती धान्याची पूजा असते. जुनी मंडळी अशी म्हण म्हणतात की घरचं धान्य सरत नाही आणि विकतचं धान्य पुरत नाही. कारण विकतचं आणलेलं धान्य आपल्या घरी आणल्यावर आपण ते खाल्ल्याने जाणकार मंडळी असे म्हणत असतात की ओकलेलं खाल्लं तर एक वेळेस ते चालेल, परंतु टाकलेलं खाऊ नये. जैसे खावे अन्न वैसे उपजे मन. या सर्व गोष्टी आपल्या कुटुंबावरती व आपल्यावर किती वाईट परिणाम करू शकतात. घरातील माणसे एक विचाराने न राहणे, घरात अन्नधान्य, पैसा पुरे न पडणे, या सर्व गोष्टींचे मूळ आपल्याला या ठिकाणी दिसून येते. म्हणून आपल्या पूर्वजांनी फार बारीक अभ्यास करून घरच्या घरी पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करण्याची प्रथा घालून दिली आहे. आपल्याला घरी असलेले अन्न व धन पालनपोषणाची जबाबदारी भगवान विष्णू यांच्याकडे असल्याने भगवान विष्णूच्या अधिष्ठानात घरातील धान्य व पैसा सत्यनारायणाच्या पूजेच्या माध्यमातून जर आपण पूजून घेतला तर त्या पैशाचे आणि धान्याचे सर्व दोष नाहीसे होतात. तसेच तो पैसा, धान्य धान्य पैसा पैसा टाकल्यास त्याची बरकत राहते. त्या ठिकाणी पवित्रता येऊन घरातील लोकांची ते पवित्र अन्न खाल्ल्याने त्यांच्यातही मनामध्ये पवित्र विचार येऊन घरात सुख, शांती, आनंदी, प्रसन्न वातावरण राहत राहते. श्रीयंत्र हे श्रीविद्यामध्ये वापरले जाणारे एक साधन आहे. त्याला श्रीयंत्र, नवचक्र आणि महामेरू असेही म्हणतात. सर्व यंत्रामधील ही शिरोमणी आहे. त्याला यंत्रराज असे म्हणतात. श्रीयंत्राची स्थापना किंवा पूजा केल्याने श्रीलक्ष्मी व संपत्ती, ऐश्वर, प्रत्येक सिद्धी प्राप्त होते. श्रीयंत्राच्या मध्यभागी एक बिंदू असून त्याच्याभोवती चार बाजूंनी एकात एक गुंतलेले नऊ त्रिकोण असतात. हे नऊ त्रिकोण नऊ शक्तीचे प्रतीक असल्याचे सांगितले जाते. नऊ त्रिकोणाच्या अंतर्भाजनाने एकूण त्रेचाळीस त्रिकोण तयार होतात. या आकृतीभोवती आठ कमळाच्या दलाचे एक वलय असते. त्याभोवती दुसरे सोळा कमळाच्या पाकळ्यांचे अजून एक वलय असते. त्यांच्या चारी बाजूभोवती प्रत्येकी तीन तीन वर्तुळाकार पायऱ्या असतात आणि त्याच्याही खाली विशिष्ट आकारमानाच्या तीन चौकोनी पायऱ्या असतात. असे मानले जाते की या सर्व विविध ठिकाणी देवीची एकूण साठ रूपे विराजमान आहेत. ज्या घरामध्ये लक्ष्मीचे म्हणजेच श्रीयंत्र स्थापन केलेले असते त्या घरामध्ये देवीचा, लक्ष्मीचा नेहमी वास असतो. श्रीयंत्राची पूजा केल्याने लक्ष्मी मातेचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. यामुळे लोक आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना करतात आणि पूजा करतात. श्रीयंत्राची पूजा विधिपूर्वक केल्यास सुख, संपत्ती, सौभाग्य आणि समृद्धी सदैव राहते. श्रीमद घरामध्ये श्रीयंत्र स्थापन करण्याचे काही नियम आहेत. जर या नियमाचे पालन केले तर खूप चांगले परिणाम मिळतात. योग्य नियमाचे पालन केल्यावरच श्रीयंत्राच्या पूजेचे योग्य फळ मिळते.
जर तुम्ही घरी श्रीयंत्र ठेवत असाल तर ते पूजेच्या ठिकाणी ठेवा आणि देवतेप्रमाणे त्याची नियमित पूजा करा. शुक्रवारी किंवा मंगळवारी पौर्णिमेला लक्ष्मी मातेसोबत श्रीयंत्राची पूजा अवश्य करा. श्रीयंत्राची स्थापना झाल्यावर त्याची रोज पूजा करत जा. पूजा केली नाही तर इच्छित फळ प्राप्त होत नाही, तसेच नकारात्मक परिणामही होऊ शकतात. म्हणून रोजच्या देवपूजेबरोबर श्रीयंत्राचीही पूजा करावी. श्रीयंत्राला पौर्णिमेला किंवा सत्यनारायण पूजेच्या दिवशी पंचामृत म्हणजेच दूध, दही, तूप, मध, साखर मिळून स्नान केल्यानंतर गंगेच्या पाण्याने स्नान करावे. नंतर श्रीयंत्राची पूजा करावी. हळद, कुंकू, अक्षदा, लाल फुले अर्पण करावी. धूप, दीप, कापूर यांनी आरती करावी. जर तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन केलं तर त्याचा खूप मोठा लाभ हा मिळतो. तर श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करताना श्रीसूक्त शक्यतो संस्कृतमधलं सोळा वेळेस घेतलं तर अतिउत्तम. आणि ज्यावेळेस आपण कुंकुमार्चन करतो ते कुंकू आपण त्या यंत्रावरती अर्पण करतो, ते कुंकू परत देवघरात पूजेला किंवा देवांना ते परत लावायचं नाही, कारण त्या कुंकामध्ये त्या देवीचं दैवी शक्ती रूप आलेलं असतं. त्यामुळे ते कुंकू हे त्या स्त्रियांनी घरात सिंदूर म्हणून किंवा स्वतःच्या कपाळी लावून घ्यावं, परंतु देवघरात पूजेसाठी ते कुंकू परत वापरू नये. तुम्ही इथे बघितलंही असेल की मी पूजा कशी मांडणी केलेली आहे, श्रीयंत्राची पूजा कशी केलेली आहे, त्याला स्थापन कसं केलेलं आहे. या सर्व गोष्टी केल्याच्या नंतर मी सत्यनारायण कथा वाचून घेतली आणि नंतर मी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन केलेलं आहे. ते कुंकुमार्चन कसं करायचं आहे ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेलंच आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.